नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आंबा कलमीकरणाचा जो पिरियड आहे, या पिरियडमध्ये आपण काडी कशा पद्धतीने निवडावी हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला काडी ह्या हा जो आंबा आहे केशरचं व्हरायटी आहे, यामध्ये आपण कुठलीही व्हरायटी सिलेक्ट निवडत करीत असताना तो जे मातृवृक्ष आहे हा निरोगी आणि कुठल्याही प्रकारचा याला रोग नसला पाहिजे, अशा प्रकारे आपण झाडाची निवड करावी आणि त्या माध्यमामधूनच साधारण चार ते पाच महिन्याची काडी ही परिपक्व असलेली आपण निवड करावी. कारण या पिरियडमधली जो काडी असती हिचा डोळा भरपूर आणि फुगरट असतो, जे की ह्या पद्धतीने हा जे डोळा आहे हा भरपूर फुगरट झालेला आहे. हा कलमीकरणासाठी योग्य काडी आहे. आणि आपण काडी जे निवडीत असताना साधारण याची जे पानं शक्यतो अशा कात्रीनेच कट करण्यात यावे, कारण दुसऱ्या यानं कट करूनच हे पण दिसतंय. त्या माध्यमामधून असे आपण कट करावे. हे इथं पण हा डोळा फुगरट आहे. हे अशा पद्धतीने हे हा जो भरपूर पुढचा जो नोब दिसतो हा डोळा फुगरट असले पाहिजे. ह्या पद्धतीने आपण निवड करावी. हे पेन्सिलच्या आकाराची काडी आहे. हे आपण या ठिकाणी हे कट केलेली आहेत पूर्ण पानं बघा. म्हणजे ह्या पद्धतीने हे जे समोरचा जे याचा जे डोळा आहे, नोब आहे, हे भरपूर याचा फुगरट असा भाग आहे. हे दिसते ना हे समोर, हे हे असं असलं पाहिजे. अशी काडी आपण याची निवड करावी. याची जे छाटणी पानं आपण शक्यतो शक्यतो छाटावे, कारण ह्या माध्यमामधून आपल्याला भरपूर सक्सेस रेशो जास्त प्रमाणात मिळतो. आणि शक्यतो कुठलाही बी डायबॅक डिसाईज रोग नसला पाहिजे अशा वृक्षाची आपण निवड करावी. हे पण आहे, या पण ठिकाणी भरपूर अशा काड्या आहेत आणि शक्यतो पेन्सिलच्या आकाराचीच काडीची आपण निवड करावी, कारण हे सक्सेस रेशो जास्त प्रमाणामध्ये याचा येतो. या पद्धतीने आपण पानं कट करायला पाहिजेत. हे दिसतात, कारण आपण जे हे सिकेटर आहे, हे जे कैची आहे, हे साधारण आपण बावीस टीनमध्ये किंवा साफ बुरशीनाशकमध्ये आपण याचं बुडवून आपल्या मातृवृक्षावर स्पर्श करावा, छाटणी करावी, कट करून घ्यावी. हे पानं कट करीत असताना कुठल्याही प्रकारचे याला इफेक्ट, फंगीसाईडचा इफेक्ट झाला न पाहिजे, अशाप्रमाणे आपण ही काडी कट करावी. आणि हा पण डोळा आहे, हे बघा भरपूर फुगरट आहे. अशा प्रकारे केल्यास आपले grafting success ratio hundred percent success होतो. धन्यवाद.